नमस्कार. आज आपण शिक्षक दिनाविषयी थोडक्यात माहिती घेणार आहोत. शिक्षक दिन, त्याचं महत्त्व. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः, श्री गुरुवे नमः. प्रत्येक व्यक्तीचं त्यांच्या जीवनातील शिक्षकाचे महत्त्व काय, समाजातील शिक्षकाचं स्थान काय, हे आपण थोडक्यात पाहणार आहोत. शिक्षकाशिवाय आपल्याला शिक्षण, ज्ञान आणि जीवनामधील शिस्त मिळू शकत नाही. म्हणून प्रत्येकाच्या जीवनात शिक्षकाचे म्हणजे गुरुचे स्थान अनन्यसाधारण आहे. मग ती व्यक्ती गरीब असो किंवा धनवान असो. शिक्षकाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे पाच सप्टेंबर हा होय. भारतीय संस्कृतीत आईनंतर दुसरं महत्त्वाचं स्थान असतं ते गुरुचं, शिक्षकाचं. आपल्या जीवनाला दिशा देण्यात आणि जडणघडण करण्यात गुरुचा वाटा खूप मोठा आणि विशेष महत्त्वाचा आहे. त्यामुळे शिक्षक दिनाला विशेष महत्त्व आहे. शिक्षक म्हणजे तरी काय, त्याची फोड कशी करता येईल? शी म्हणजे शील, क्ष म्हणजे क्षमा आणि क म्हणजे कला. चात चारित्र्यसंपन्नता, क्षमाशील वृत्ती आणि कौशल्य ज्यांच्याकडे आहे तो शिक्षक. ज्यांच्याकडे शील, क्षमा आणि कला याचा त्रिवेणी संगम झाला आहे तो म्हणजे शिक्षक. स्वतंत्र भारताचे माजी राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन एक उत्तम शिक्षक होते. त्यांना त्यांचे सहकारी मित्र व त्यांच्या विद्यार्थ्यांनी त्यांचा वाढदिवस साजरा करण्याचे ठरवले. तेव्हा ते त्यांना उद्देशून काय म्हणतात की माझा जन्मदिवस वेगळा साजरा करण्याऐवजी शिक्षक दिवस म्हणून साजरा झाला तर मला अभिमान वाटेल. तेव्हा हा दिवस पाच सप्टेंबर एकोणीसशे बासष्ट सालापासून शिक्षक दिस दिन किंवा शिक्षक दिवस म्हणून साजरा के होऊ लागला. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्म पाच सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीला तामिळनाडूतील एका छोट्या खेड्यात झाला होता. एकोणीसशे चौपन्नमध्ये भारतरत्न पुरस्काराने ते सन्मानित झाले. सत्तावीस वेळा नोबेल पुरस्काराचे त्यांना नामांकन मिळाले. एक तत्त्वज्ञ, विचारवंत आणि एक उत्तम शिक्षक होते. युनेस्कोने पाच ऑक्टोबर हा दिवस आंतरराष्ट्रीय शिक्षक दिन म्हणून जाहीर केला. रशियाने सुद्धा हा दिवस नंतर स्वीकारला. इंडोनेशिया, व्हिएतनाम देशात नोव्हेंबर महिन्यात हा दिवस साजरा केला जातो. अशा प्रकारे जागतिक पातळीवर, जागतिक स्तरावर वेगवेगळ्या ठिकाणी का वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या दिवशी का होईना शिक्षक दिन हा दिवस साजरा केला जातो. जपानमध्ये शिक्षक दिन साजरा करीत नसले तरी जपान आपल्या शिक्षकाचा इतर देशाप्रमाणे आदर करतात. संपूर्ण जग एक शाळा आहे जिथे आपण काही नवीन शिकतो. आपले शिक्षक आपल्याला केवळ शिकवत नाही तर आपल्याला चांगले आणि वाईट यातील फरक देखील उत्तम प्रकारे समजावून सांगतात. आपल्या आईवडिलाकडून आपल्याला आयुष्य मिळते, पण ते आयुष्य कसं जगावं हे शिक्षकापेक्षा कोणीच सांगू शकत नाही. शिक्षक म्हणजे आपल्या जीवनाचा तो दिवा जो स्वतः जळतो आणि आपल्या आजूबाजूला पसरलेला अज्ञानाचा अंधार दूर करून ज्ञानाचा प्रकाश भरतो. म्हणजेच एक चांगला शिक्षक मेणबत्तीप्रमाणे स्वतः जळून विद्यार्थ्याचे आयुष्य उजळून टाकतो. शिक्षणापेक्षा मोठे कोणतेच वरदान नाही आणि गुरुचा आशीर्वाद मिळणे यापेक्षा मोठा सन्मान नाही. शिक्षक आणि रस्ता दोघेही एकसारखेच आहेत. ते स्वतः एकाच ठिकाणी राहतात, परंतु इतरांना त्यांच्या लक्ष्याकडे, त्यांच्या ध्येयाप्रत घेऊन जातात. शिक्षक एक असा पेशा आहे जो इतर पेशातील लोकांना तयार करतो. एक पुस्तक, एक पेन, एक मूल आणि एक शिक्षक संपूर्ण जग बदलू शकते. एक चांगला शिक्षक तुम्हाला उत्तर शोधण्यासाठी प्रेरित करतो. शरीरासाठी जसं ऑक्सिजनची आवश्यकता असते, तसं जीवन घडवण्यासाठी, आपल्यातील आत्मविश्वास जागविण्यासाठी शिक्षकच चमत्कार घडवू शकतो. शिक्षक आपल्याला अज्ञानाकडून ज्ञानाकडे घेऊन जातो. भारतीय संस्कृतीत गुरुशिष्य परंपरा एक महत्त्वपूर्ण आणि पवित्र भाग आहे. भारतात प्राचीन काळापासून गुरुशिष्य परंपरा असून शिक्षक हे आम्हाला योग्य दिशेकडे वाटचाल करण्यासाठी प्रेरित करतात. शिक्षकाच्या हातात देशाचे भविष्य असतं, कारण शिक्षकामुळे भविष्यातले डॉक्टर, शास्त्रज्ञ, इंजिनियर, साहित्यिक आणि अनेक क्षेत्रामध्ये प्रगती करून देशाचे नाव उंचावणारे सामर्थ्यवान पिढी तयार होते. शिक्षक हेच खऱ्या अर्थाने विद्यार्थ्याच्या जीवनातील कुंभार आहेत. आपले मत, आपले विचार आणि व्यक्तिमत्व घडवण्यामागे शिक्षकाचा मोठा वाटा असतो. चांगले संस्कार, शिस्तीत राहणे आणि योग्य शिक्षण देऊन जगासमोर उभं राहण्याची ताकद शिक्षकाकडे शिक्षकामुळे येते. या नात्याचे महत्त्व समजावण्यासाठी आणि शिक्षकाप्रती प्रेम व्यक्त करण्यासाठी शिक्षक दिन साजरा केला जातो. शिक्षक हा समाजातील सर्वात महत्त्वाचा स्तंभ आहे. शिक्षक दिन हा दिवस केवळ शिक्षकासाठीच नाही तर संपूर्ण समाजासाठी महत्त्वाचा दिवस आहे. आपल्या शिक्षकांनी दिलेल्या शिक्षणामुळेच आपण जीवनात यशस्वी होऊ शकतो. म्हणूनच शिक्षक दिन हा दिवस आपल्या गुरुचे महत्त्व याची जाणीव करून देण्यासाठी आणि त्यांचे आभार मानण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. आता आपण प्राचीन भारतातील अशा काही शिक्षकाची माहिती घेत आहोत की ज्यांनी आपल्या शिक्षका शिक्षणाने जग बदलले. त्यामध्ये प्रथमतः गुरु वशिष्ठ हे सप्तऋषीपैकी एक. गुरु वशिष्ठाने राजा दशरथ यांच्या राम, लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न या चार पुत्रांना ज्ञानदान केले, अर्थात शिक्षण दिले. वशिष्ठाच्या काळात विश्वामित्र, वाल्मिक ऋषी, परशुराम आणि अष्टवक्र हे गुरु होते. त्यानंतर भारद्वाज. भारद्वाज हे गुरु बृहस्पतीचे पुत्र. भारद्वाज हे काशीराज दिवोदासचे आणि पुढील दोन पिढीचे गुरु होते. भगवान श्रीराम वनवासाच्या वेळी त्यांच्या आश्रमात गेले होते. त्यानंतर वेदव्यास. वेदव्यास हे महाभारत काळात एक महान शिक्षक होते. श्री कृष्णाव्यतिरिक्त त्यांचे इतर चार शिष्य होते. यांच्या काळात सांदीपनी ऋषी यांनी भगवान श्रीकृष्णाला चौसष्ट कला शिकवल्या. त्यानंतर शौनक ऋषी. ऋषी शौनक यांनी दहा हजार विद्यार्थ्यांचे गुरुकुल चालवून कुलगुरूचा अनोखा सन्मान मिळवला. ते जगातील पहिले कुलगुरू. यांनी जन्मेजय राजासाठी अश्वमेध व सर्पमित्र नावाचे यज्ञ केले होते. नंतर शुक्राचार्य, भृगुवंशी दैत्याचे गुरु. शुक्राचार्य यांना भगवान शिवाने मृत संजीवनी दिली.
शुक्राचार्याने दैत्यासह देवाच्या पुत्रांना सुद्धा शिकविले. त्यानंतर देवगुरु ब बृहस्पती, महान अंगिका ऋषीच्या महान अंगिरा ऋषीच्या अंगिरा ऋषीचा मुलगा बृहस्पती यांना देवाचे गुरु मानले जाते. ते देवतांना राक्षसापासून वाचवतात. त्यानंतर धौम्य ऋषी हे आपल्या शिष्यांना तपस्या आणि योगामध्ये लक्ष केंद्रित करून त्यांना सक्षम बनवतात. तसेच गर्ग ऋषी, द्रोणाचार्य, कृपाचार्य, कपिल मुनी, आदिशंकराचार्य, च्यवन ऋषी, गौतम ऋषी, कण्व ऋषी, अत्री ऋषी, वामदेव, गार्गी, याज्ञवल्क्य, मैत्री मैत्री, चाणक्य, पतंजली, पाणिनी असे अनेक गुरु ज्यांनी त्यांच्या काळात भारताची स्थिती आणि दिशा बदलली. त्यामुळे भारताचे विश्वातील स्थान वरच्या दर्जाचे आहे. शेवटी शिक्षक दिनाच्या निमित्ताने आपल्याला असे म्हणता येईल की ज्याप्रमाणे परिवारात मातापित्याच्या संवादातून, त्यांच्या व्यवहारातून ज्याप्रमाणे पाल्याची जडणघडण होते, त्याप्रमाणे शाळा महाविद्यालयातून शिक्षकांच्या अध्यापनाने, त्यांच्या कृतीतून त्यांच्या आचारविचाराचे संस्कार होतात. या दोन्हीतून म्हणजे परिवार आणि शाळातून मुलांच्या सुप्त गुणांचा विकास हो होत असतो. कारण मुले ही अनुकरणशील असतात, निरीक्षण करतात. म्हणून त्यांना आदर्श असे विचार दिले पाहिजेत. त्यांच्यासमोर आपले वर्तन चांगलेच असले पाहिजे. प्रथम आपण, नंतर समोरच्याकडून अपेक्षा केली जाते. येथे पुराणातील काही गुरुचा उल्लेख त्यासाठीच केला आहे. पूर्वीच्या गुरुसमोर विद्यादान हेच लक्ष होते, म्हणून त्यांच्याकडे मोठमोठ्या राजांचे मुले राजाचे मुले अर्थात राजपुत्र शिकायला जात. गुरुगृही राहून शिक्षण घेत गुरूंची आणि गुरुपत्नीची सेवा करत असत. महाभारतात एक घडलेली गोष्ट आपण पाहतो की एकलव्याने द्रोणाचार्याचा पुतळा समोर ठेवून त्याने आपले शिक्षण पूर्ण केले आणि अर्जुनाच्या तोडीचा धनुर्धर झाला. थोडक्यात समोर गुरुचा आदर्श होता. गुरुशिवाय ज्ञान मिळत नसते. गुरु हा मार्गदर्शक असतो. आपल्याला फक्त पुढची वाटचाल करायची असते. शिकायची जिद्द असेल तर कोणतीही कारणे समोर येत नाहीत. म्हणून जीवनात शिक्षकाचं स्थान हे महत्त्वाचं आहे आणि प्रत्येकाच्या जीवनामध्ये गुरु हा हवाच. गुरुशिवाय ज्ञान मिळत नाही. म्हणून यासाठी शिक्षक दिन हा दिवस साजरा केला जातो. एवढं थोडक्यात बोलून मी माझे विचार इथेच थांबवतो. धन्यवाद.